देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागे अंत, त्याचा लागे अंत.
तर हाय फ्रेंड्स, कशा आहात? मस्त असाल, मजेत असाल, आनंदी असाल. मी दीपाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझी अंघोळ झालेली होती आणि रात्री जी भांडी आहेत ती घासून ठेवलेली मी या ठिकाणी ज्या त्या ठिकाणी जी ती भांडी जी आहे ती लावून घेत आहे. बघा, रात्रीचं जर भांडी घासून ठेवली तर आपल्याला सकाळी छान वाटतं आणि किचन जर स्वच्छ असेल तर अजूनच मस्त वाटतं. आणि असं म्हणतात की रात्रीची जी भांडी आहे ती रात्रीच घासून घ्यावी, कारण ज्या लक्ष्मी जर आपल्या घरामध्ये स्थिर ठेवायची असेल तर खरकटी भांडी जी आहे ठेवून झोपू नये. तर असं मला बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे मी रात्रीचेच मग कितीही वाजू देत, 11 वाजू देत किंवा 12 वाजू देत, परंतु मी भांडी जी आहे ती घासून झोपते. तर या ठिकाणी माझे स्वच्छ किचन जे आहे ते स्वच्छ करून झालेला होता आणि आमची त्रिशा जी आहे ती हळूच उठून आलेली होती, न रडता येऊन तिचं तिचं काम ती करत होती बघा. तर या ठिकाणी तिचं काम चाललेलं आहे ते म्हणजे काय रॅकवरती जे साबण ठेवलेलं होतं ते साबण घेतलेलं आहे. घरात किती जरी खेळणी असली तरी मुलांना खेळायचं असतं ते म्हणजे किचनमधल्या साहित्याने. तर या ठिकाणी ती साबणासोबत खेळते. तर ती साबणासोबत काय खेळते तर गाडी गाडी खेळत असते ते त्याच्यासोबत. तर या ठिकाणी मी तिला बोलते की साबण ठेवतं, ती नाही नाही म्हणते, मान हलवते. तर मी ओरडल्यानंतर ती आता ती जायला निघाली बेडरूममध्ये, कारण बेडरूममध्ये तिचे पप्पा आणि नील जे आहे ते झोपलेले आहे. तर तिकडे जाऊन आता ती त्याला उठवेल. आता चालले तर जाऊ दे म्हटलं. आणि मग मी नंतर दुसरं काम करायला घेतलं, ते म्हणजे मला चहा प्यायचा होता. तर म्हणलं पहिल्यांदा चहा प्यावा आणि नंतर बाकीच्या गोष्टी आहेत त्या कराव्या. तर या ठिकाणी तुम्हाला चहामध्ये अद्रक जास्त दिसत असेल तर मला विदाऊट अद्रकचा चहा जो आहे तो प्यावासा वाटत नाही. आणि सकाळी सकाळी मी कोरा चहा पिते, साखर कमी आणि अद्रक जास्त असं माझा चहा असतो. तर या ठिकाणी बघा ते जे आहे पुढचं ते मी लावलेलं आहे, कारण ते पडलं होतं खाली कपडे अडकवायचं. तर त्याला अजून एकदा मी म्हणजे ठोंब्यानं जे आहे ते मारून घेत आहे, कारण त्याचा खिळा जो आहे तो ढिल्ला झालेला आहे. त्याच्यावर जर म्हणजे जड वस्तू काही जर अडकवली तर ते खाली पडत आहे. तर ते व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. पण तो तात्पुरत्या स्वरूपामध्ये कपडे कुठे म्हणजे इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा मी ते तात्पुरत्या स्वरूपामध्ये ठोकून घेतलं ठोंब्याच्या साहाय्याने. आणि जी कपडे त्या ठिकाणी होती ती कपडे जी आहे ती लावून घेतली आणि जड कपडे जे आहेत ते बाजूला काढून घेतली. तर हे सतत मी लावते, 2-3 दिवस झाला आणि ते सतत खाली पडत आहे. तर या ठिकाणी माझी सकाळ सकाळ कामाची घाई गडबड जी आहे ती चालू होती. नंतर मी पोहे भिजत घातले आणि पोह्याला जे लागणार साहित्य जे आहे ते कट करून घेतलं. नंतर नीलला दूध जे आहे ते पेल्यामध्ये ओतलं आणि त्याला दूध जे आहे ते प्यायला दिलं. आणि नंतर मग दोघांना आंघोळ घालून घेतली पटकन. हे कट केलेलं तसंच ठेवलं आणि नंतर दोघांना आंघोळ घालून घेतली. आंघोळ घालून झाल्यानंतर म्हटलं चला आता पोहे बनवावे, कारण नीलचे पप्पा जे आहे ते उठलेले होते, त्यांच्या आंघोळ जे आहे ते आंघोळीला गेले होते. तर त्रिशा जी आहे ती जरा थोडीशी किरकिर करत होती, त्याच्यामुळं तिला कडेवर घेऊन माझे जे काम आहे ते मी चालू <clears throat> ठेवलेले होते. बरं, घरामध्ये जर दुसरं कोणी नसेल तर मुलांना कडेवरती घेऊन जायला सगळी कामं जे आहेत ते करावे लागतात. तर या ठिकाणी माझे पोहे जे आहेत ते चालू होते बनवायला आणि पोहे बनवून झालेले होते. तर या ठिकाणी बघा, जे सगळं झालेलं होतं, भाजून घेतलेलं होतं आणि या ठिकाणी पोहे जे आहेत ते रेडी झालेले होते. आणि या ठिकाणी तिघांना पोहे खायला दिले आणि ते बघा अजून पडलेलं आहे ते खाली, म्हणजे मी अजून लावलं होतं ते अजून पडलं खाली. आणि यानंतर आम्ही चाललेलो होतो रेशन दुकानामध्ये, कारण रेशन जर खूप दिवस झालं रेशनला कोणी गेलेलं नव्हतं, त्याच्यामुळे रेशनवाल्याचा कॉल आलेला की जर तुम्ही आता थंब द्यायला नाही आला तर तुमचं जे आहे ते कार्ड बंद पडणार. तर त्रिशाला खूप मजा येत होती रिक्षामध्ये जायला, तर ती खूप हसत होती. तर या ठिकाणी आम्ही गेलो खरं, परंतु आमचं काम जे आहे ते झालं नाही, कारण सर्व्हर जे आहे ते डाऊन होतं, त्याच्यामुळे थंब जो आहे तो होत नव्हता. त्याच्यामुळे रेशनवाला बोलला की नंतर कॉल करतो आणि नंतर पटकन या, कारण आता सर्व्हर जे आहे ते डाऊन झालेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही नंतर रिटर्न आलो काम न होताच. आणि हा व्हिडिओ याच ठिकाणी स्टॉप होतो, नंतरचा काय व्हिडिओ मी शूट केला नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.